नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज अर्धापूर तालुक्यामधील चोरंबा या गावी आहे. आज सटीचा दिवस आहे. सटी निमित्त अर्धापूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध असलेलं हे चोरंबा गाव, या ठिकाणी आपण पाहू शकता खंडेरायाचं अ, खूप मोठं मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी वर्षातून दोन वेळेस अ, यात्रा भरते आणि अ, आजच्या यात्रेचं महत्त्व आहे की सट सोडून सटीनिमित्त आज या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणामध्ये येतात. आपण या ठिकाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आलेले आहेत. एवढंच नाही तर या सटी सट सोडण्याच्या उद्देशाने ह्या ठिकाणी मोठा महाप्रसादही केला जातो. महाप्रसादाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी बाजरीची भाकर आणि अ, वांग्याचं भरीत या ठिकाणी पाहू शकता की आपण या ठिकाणी महाप्रसादाचा आनंद घेते वेळेस भक्तगण मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. बाजरीची भाकर आणि भरीत हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अ, प्रसाद मानला जातो आणि हा ह्या हा प्रसाद घेण्यासाठी आजूबाजूच्या अ, तालुक्यातूनच नव्हे तर जिल्ह्यातून सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणामध्ये येतात. आपण पाहू शकता की ह्या अ, सटीनिमित्त बाहेर ज- यात्रा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरते.